आणि आता अगदी काही वेळामध्ये Raj Thackeray मीरा रोडमध्ये दाखल होतील आणि त्यांच्या मराठीच्या मुद्द्यावरचा मेळावा आज पार पडतोय. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरनं मीरा रोडमध्ये मराठी भाषिकांचं आंदोलन यशस्वी झालं आणि त्यानंतर आज जिथे शक्ती प्रदर्शन होणार आहे त्या सभास्थळावरनं आमचे प्रतिनिधी मनोज सातवी जोडले गेले आहेत. मनोज, काय अपडेट्स आहेत? मनोज, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा सौरभ, नक्कीच या ठिकाणी मोठ्या संख्येने आता मनसैनिक या सभास्थळी येत आहेत आणि त्यांना Raj Thackeray काय बोलतील नक्की त्यासाठी ते आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते उत्तर भारतीय देखील आलेले आहेत. जो हिंदी मराठी वाद होता त्याच्यावर आपल्याला काही बोलायचं नाही, मात्र Raj Thackeray यांचं हे काय बोलतील हे ऐकण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. चाचा, क्या क्या कहेंगे आप यहाँ पे आए हैं?
म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण
आप Raj Thackeray को सुनने का आए हैं, क्या बोलेंगे?
हाँ हाँ, वो अच्छे हैं सब, अच्छा सब सिखाएंगे.
जो मराठी हिंदी का वाद यहाँ पे जो शुरू था उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
अच्छा है, अच्छा है सब.
अच्छा है. नक्कीच इतर जे काही कार्यकर्ते आहेत काय सांगाल?
साय मी मीरा रोडमध्येच राहतो, मीरा रोडमध्येच.
कुठून आलात तुम्ही? आणि मीरा रोडमध्ये जो वाद सुरू झालेला हिंदी भाषिकांनी मराठी संदर्भात जे बोलण्यासाठी हे केलेलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काय मराठीबद्दल सांगायला गेलो तर आपला मान ठेवलाच पाहिजे त्या लोकांनी, त्या लोकांनी आपला मान ठेवलाच पाहिजे. आपली प्रत्येक वेळेला ते लोक इज्जत काढतात किंवा दादागिरी करतात, हे नाही चालणार.
नक्कीच दादागिरी कोण इथे राहून करत असेल तर ते चालणार नाही. आणखी काही आहे काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि आजच्या सभेबद्दल काय Raj Thackeray काय संबोधित करणार, तुमची काय अपेक्षा आहे?
आता आम्ही दहिसरहून आलोय राजसाहेबांना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी, कारण की ते आता हे महाराष्ट्राची शान आहेत. त्यांना ऐकण्यासाठी आम्ही लांबून लांबून येऊ शकतो, कारण की आमचा जीव आहे ते. आणि राहिली गोष्ट मराठीची, महाराष्ट्रात मराठी चाललीच पाहिजे. आम्ही हिंदीच्या बाबतीत कधी हे नाही बोललो की बाबा तू हिंदी का बोलतोस. आमचं म्हणणं एवढंच आहे, हिंदी बोलणारा आरे तुरे नाही केला पाहिजे. मैं हिंदी बोलूंगा, क्या करना है क्या करू, ही गोष्ट त्यांनी केलीच नाही पाहिजे. जेव्हा त्यांना हिंदी मराठीचा मान ठेवला पाहिजे.
नक्कीच मराठीचा मान ठेवला पाहिजे अशी इकडच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि मराठी माणसाचा जी एकजूट झालेली होती त्या एकजुटीनंतर जे आंदोलन झालेलं होतं ते यशस्वी आंदोलन झालं आणि जो मराठी माणूस एकवटला होता त्याला सलाम करण्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि येथील जे मराठी बांधव एकवटले होते त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकण्यासाठी आज Raj Thackeray या ठिकाणी येत आहेत. आपण पाहू शकता हे हा जनसमुदाय आहे पाठी माझ्या समोर जो शेवटपर्यंत हा रस्ता मोठा रस्ता आहे आणि या रस्त्यावर ते मनसैनिक असतील किंवा मराठी
निश्चितच आपण बघतोय मनोज, मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी जमलेली आणि आता अगदी काही वेळामध्ये Raj Thackeray मीरा रोडमध्ये दाखल होणार आहेत. या सगळ्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत संजय उन्हाळे, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आपल्यासोबत आहेत. संजयजी, स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीच्या या चर्चेमध्ये. आपण बघतोय की मराठीच्या मुद्द्यावर आता मनसे चांगलीच आक्रमक झालेली आहे आणि विशेषतः हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयावरनं जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आले, राज ठाकरेंची मनसे जेव्हा रस्त्यावर उतरली तेव्हापासून मनसेला एक मोठा मोमेंटम मिळालेला आहे. तो मोमेंटम येणाऱ्या पालिका निवडणुकींपर्यंत टिकवून ठेवण्यासाठीची आजची सभा कितपत महत्वाची असं तुम्हाला वाटतं?
एक तर असं की मीरा भाईंदरला ज्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं त्याच ठिकाणी मीरा भाईंदरच्या लोकांनी मनसेच्या मोर्चाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि या प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी आज तिथे Raj Thackeray येत आहेत. हे प्रतिकात्मक आहे, म्हणजे मराठी माणसांना त्या ठिकाणी मान उंचावण्यासाठी हा Raj Thackeray यांची सभा आहे. एक असं आहे की Raj Thackeray म्हटलं की त्या ठिकाणी गर्दी येते, त्यांचं भाषण म्हणलं की चर्चा होते, एक प्रकारचं वेगळं औत्सुक्य असतं आणि आपण गेल्या वीस वर्षापासून सातत्याने पाहत आलेलो आहोत आणि मराठीचा मुद्दा त्यांनी सातत्याने लावून धरले लावून धरलेला आहे. परंतु दुसरी महत्वाची बाजू अशी आहे की हे जे त्यांची जी गर्दी आहे ही मतामध्ये परावर्तित झालेली नाही, ही ही गोष्ट मान्य केली पाहिजे. म्हणजे काय आहे तर कर्नाटकामध्ये घ्या किंवा तामिळनाडूमध्ये घ्या किंवा पश्चिम बंगालमध्ये घ्या, आपल्या भाषेबद्दलचा जो कडवेपणा असतो तो कडवेपणा या मराठीमध्ये तसा दिसत नाही. तो कडवेपणा जागृत करण्याचा प्रयत्न Raj Thackeray असा प्रयत्न करतायत आणि मला असं वाटतं की ते जे कडवेपणा जो आहे, आता कडवेपणा हा जो शब्द कडवे डावे कडवे उजवे वरून आलेला आहे, परंतु कडवा मराठी बाणा जो आहे हा निर्माण करण्याचा प्रयत्न Raj Thackeray यांचा सातत्याने राहिलेला आहे. त्यांच्या राजकारणाचा तो मध्यवर्ती बिंदू राहिलेला, म्हणून ते आधी म्हणतात की उद्धव ठाकरे Raj Thackeray एकत्र आले, कशासाठी आले, तर Raj Thackeray यांचा बाणा वेगळा, ते म्हणे मराठीसाठी आलो. आणि आता त्या ज्याबद्दल एक मोठं औत्सुक्य निर्माण झालं होतं की दोघं भाऊ एकत्र येणार, वेगळं राजकारण घडणार, परंतु त्यांनी ती हवा काढून घेतली आणि त्यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांच्या मनात काय वेगळेपण आहे हे अजूनही लोकांना कळलेलं नाही. म्हणजे त्याच्याबद्दल एक वेगळी उत्सुकता आहे. नेहमी करता आपल्याबद्दल एक वेगळं आकर्षण निर्माण करणं आणि एक वेगळी उत्सुकता निर्माण करणं हे Raj Thackeray यांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे.
आता प्रश्न असा आहे की हे जे सगळं आहे, उद्धव ठाकरे यांच्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की त्यांनी एक चांगलं संघटक म्हणून आपण आहोत हे सिद्ध केलेलं आहे. आपलं जे हे आहे गोष्ट ही मतामध्ये त्यांनी परावर्तित करून दाखवलेली आहे. आणि राज आणि उद्धव याच्यामध्ये उद्धव यांची बाजू त्यांनी मोकळी खुलेपणाने करून टाकली की आपण मैत्रीला तयार आहोत, मत्तीला तयार आहोत, युतीला तयार आहोत. परंतु तो खुलेपणा हा Raj Thackeray यांनी अजून दाखवलेला नाही. आता मीरा भाईंदरच्या भाषणामध्ये ते मराठी शिवाय या मुद्द्याबद्दल काय बोलणार याच्याबद्दल देखील मला असं वाटतं लोकांच्या मनामध्ये आहे, राजकारणी मंडळींच्या मनामध्ये आहे, ही एक वेगळी उत्सुकता आहे. दुसरी महत्वाची बाजू अशी की भारतीय जनता पक्षाने आपण त्रिभाषा सूत्री स्वीकारणार हे सिद्ध केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता जाहीर केलं की आम्ही त्रिभाषा सूत्रीच मानणार आहेत, परंतु त्या ठिकाणी जाधव समितीचा अहवाल आल्यानंतर आम्ही ते निश्चित करू. म्हणजे त्यांनी तात्पुरतं पोस्टपोन केलेलं आहे, पण त्रिभाषा सूत्रीचा आग्रह सोडलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांचा हा मराठीचा आग्रह किती पद्धतीने ते लावून धरतात याच्याकडे देखील लक्ष आहे. दुसरा महत्वाचा म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा देखील त्यांनी बऱ्यापैकी लावून धरला आहे. भोंगाबंदीवर मला असं वाटतं अनेक मनसैनिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्र्यांनी भोंग्यांच्या आवाज आणि याच्याबद्दल देखील एक स्पष्टीकरण त्यांच्या भाषणामध्ये दिलेलं आहे. तेव्हा या सगळ्या प्रश्नामध्ये Raj Thackeray आपलं वेगळेपण नेहमी करता सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. हे वेगळेपण मीरा भाईंदरच्या भाषणातून काय येतं याच्याकडे मला असं वाटतं की मीरा भाईंदरची पहिली जाहीर सभा म्हणजे राज आणि उद्धव एकत्र आल्यानंतर लोकांच्या मनामधली उत्सुकता शिगेला पोचलेली होती. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आवाज म्हणून दोन ठाकरे बंधू एकत्र होतील असं वाटलं होतं, परंतु त्या पद्धतीचा प्रतिसाद Raj Thackeray यांनी न देता आपण केवळ मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो असं सिद्ध केलेलं आहे. तेव्हा हा मराठीचा मुद्दा हा मतदानामध्ये परावर्तित होत नाही, तो गैरलागू आहे. याचं कारण असं की मुंबई आणि आसपासच्या ज्या आठ महानगरपालिका आणि त्या छप्पन विधानसभा हे आहेत त्याच्यामध्ये मराठी मताचा टक्का हा घटलेला आहे आणि बाकी भाषा भाषेची लोकांची गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. ही देखील वस्तुस्थिती नाकारता येत नाही. म्हणजे मतामध्ये त्याचं गणित हे काही मर्यादेपर्यंतच आहे, तेव्हा मतामध्ये ते परावर्तित झालेलं नाही हीही गोष्ट खरी आहे.
तेव्हा आता मनसेला गेल्या वीस वर्षामध्ये मतपेटीतून आपलं अस्तित्व दाखवता आलं नाही, पण Raj Thackeray यांचं अस्तित्व हे नाकारता येत नाही. त्यांची एक बाजू असते, सैद्धांतिक भूमिका असते आणि त्या भूमिकेवर ते पक्के असतात. तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आज Raj Thackeray काय बोलतात याच्याकडे लक्ष सगळ्याचं महत्वाचं याच्यासाठी आहे की राज उद्धव यांचं एकत्रीकरण, त्यानंतर इगतपुरीला झालेलं त्यांचं संमेलन आणि पुन्हा राज्य सरकारचा जो दोष आहे त्रिभाषा सूत्रीचा तो त्यांनी न सोडणं, या सगळ्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आता काय भूमिका मांडतात हे मला असं वाटतं की औत्सुक्याचं आहे, याच्याबद्दल एक क्युरिओसिटी आहे. आणि ही मला असं वाटतं की राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray या ठाकरेंचं महत्व हे आहेच आहे. हे ठाकरे आपल्या बाजूने असले पाहिजे असं फडणवीसांनाही वाटतं, शिंदेना तर खूपच वाटतं, परंतु आता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Raj Thackeray कोणाच्या बाजूने जाणार किंवा आपला स्वतंत्र झेंडा घेऊन वीस वर्ष जसे वावरले त्याच पद्धतीने ते पुढे चालणार का, याच्याबद्दल अजूनही काही स्पष्टता आलेली नाही. मला असं वाटतं ही स्पष्टता येणं आवश्यक आहे. इगतपुरीच्या संमेलनामध्ये बहुतेक लोकांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जावं असं मत व्यक्त केलं, पण त्याच्याबद्दल Raj Thackeray यांनी सांगितलं की योग्य वेळ आल्यानंतर आपण ठरवू. आता उद्धव ठाकरे देखील असं म्हणतायत की निवडणूक आल्यानंतर ठरवू. हे निवडणुकीनंतर ठरेल, पण जे मनोधैर्य मनसैनिकांचं वाढलेलं होतं हे मनोधैर्य आता केवळ मराठीच्या मुद्द्यावर Raj Thackeray किती टिकवून ठेवतात हा एक कळीचा मुद्दा आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी. आणि खरंच आजचं भाषण हे कदाचित येणाऱ्या निवडणुकांसाठी मनसेचा टोन सेट करणारं ठरेल असं वाटतं. आपण जाणार आहोत अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, जे देवीपाडा मेट्रो स्टेशन खाली बरोबर उभे आहेत, जिथे मोठ्या प्रमाणात मनसेच्या कार्यकर्त्यांची गर्दी जमलेली आहे. कारण अगदी काही वेळामध्ये आता Raj Thackeray तिथे येतील. आपण बघतोय कांदिवली आणि बोरिवली मधला हा सगळा परिसर आहे. थेट जाणार आहोत अक्षयकडे. अक्षय, किती वेळात Raj Thackeray पोहोचतील, काय अपडेट्स आहेत लेटेस्ट?
अ, साधारण आपण जर बघितलं तर Raj Thackeray आता अंधेरीच्या पुढे निघालेले आहे. मात्र ही जी वेळ बघतोय आपण सौरभ, ही अ, मुंबईच्या चाकरमान्यांची आता कामावरनं घरी परतण्याची वेळ आहे आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरती अंधेरी ते गोरेगाव दरम्यान मोठी वाहतूक कोंडी असते. त्याचा फटका कदाचित आता Raj Thackeray यांना मिळू- अ, लागू शकतो, ब- त्याचा फटका Raj Thackeray यांना बसू शकतो. अ, राज ठाकरेंचा ताफा जर वाहतूक कोंडीतनं लवकर सुटला तर साधारण दहा ते पंधरा मिनिटाचं अंतर आहे. मात्र यासाठी Raj Thackeray यांना तीस मी- अर्ध्या तासाहून अधिक अ, का लागू शकतो. मात्र मोठी वातावरण निर्मिती या सगळ्या परिसरामध्ये केलेली आहे आणि या ठिकाणी वाहतुकीचा कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये यासाठी देखील मुंबई पोलिसांच्या वतीनं प्रयत्न केले जात आहे. मात्र ही सगळी आपण पश्चिम द्रुतगती महामार्गावरच्या वाहतूक कोंडीची दृश्य बघतोय. मोठी वाहतूक कोंडी पश्चिम द्रुतगती महामार्गावर आहे आणि त्यामुळं कदाचित Raj Thackeray यांना सभास्थळी पोहोचण्यासाठी एक काहीसा विलंब देखील लागू शकतो. मात्र पोलिसांच्या वतीनं ही वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरीकडे आपण बघतोय Raj Thackeray यांच्या स्वागताची ठिकठिकाणी पश्चिम द्रुतगती महामार्गावरती Raj Thackeray यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी केली जात आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी जमलेले आहेत. छोटेखानी एक स्टेज देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी मनसे सरचिटणीस नयन कदम असतील, शहर उपाध्यक्ष कुणाल मैनकर असतील, यांच्या माध्यमातून Raj Thackeray यांचं स्वागत केलं जाणार आहे. तर दुसरीकडची मी दृश्य दाखवतोय, अनेक मोठ्या संख्येनं वाहनं देखील या संपूर्ण परिसरामध्ये दाखल झालेले आहेत, जे Raj Thackeray यांच्या सोबत मीरा रोड पर्यंत असणार आहे. ही संपूर्ण वाहनं बघतोय आपण, जी वाहनांची लांबच लांब रांग लागलेली आहे, ही संपूर्ण वाहनं Raj Thackeray यांच्या ताफ्यात मीरा रोडच्या सभेच्या स्थळापर्यंत असतील. मात्र या सगळ्यात आपण जर बघितलं तर ही बघतोय आपण साधारण वीस ते पंचवीस वाहनं या ठिकाणी आहे आणि यासोबतच गोरेगावच्या ओबेरॉय मॉल परिसरामध्ये देखील इतकीच वाहनांची गर्दी असणार आहे, जी Raj Thackeray यांना सोबत घेऊन Raj Thackeray यांच्या ताफ्यात ही संपूर्ण वाहनं सोबत असणार आहे. आणि Raj Thackeray यांचं ज्या जोधपूर स्वीट परिसरामध्ये हिंदी मराठी वादाला सुरुवात झाली, ज्या जोधपूर स्वीट्स या एका नमकीनच्या दुकान मालकाने मराठी बद्दल उद्दामपणा दाखवला होता, त्याच ठिकाणी सर्वात आधी मीरा रोड शहरामध्ये Raj Thackeray यांचं भव्य आणि जंगी असं स्वागत केलं जाणार आहे आणि यानंतर Raj Thackeray हे सभास्थळी पोहोचणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सौरभ, आपण बघतोय की Raj Thackeray यांच्या स्वागतासाठी मीरा रोडमध्ये देखील मीरा रोड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील स्वागताचे बॅनर लावलेले आहे. मराठीच्या मुद्द्यावरनं दोन ठाकरे डोम थिएटरमध्ये एकत्र आले होते. यानंतर मीरा भाईंदरमध्ये ज्या प्रकारचं मरा अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला विरोध म्हणून मराठी लोकांनी एकत्रित मोर्चा काढला होता, त्यावेळी या मराठी मोर्चात देखील शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला एकत्रित बघायला मिळाली होती. आणि आता आपण बघतोय की Raj Thackeray यांच्या स्वागताचे शिवसैनिकांनी, उबाठाच्या शिवसैनिकांनी लावलेले बॅनर कुठतरी दोन महत्त्वाच्या प्रमुख नेत्यांचा निर्णय जरी झाला नसला, अर्थात राज ठाकरेंचा युतीबाबत सावध पावित्रा जरी असला तरी खालच्या पातळीवर आपण बघतोय की नेत्यांचं मोठ्या प्रमाणात मनोमिलन होत असल्याच्या चर परिस्थिती आहे आणि जवळीक वाढताना शिवसेना उबाठाचे आणि मनसेचे पदाधिकारी आहे यांची जवळीक वाढतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यात असणार आहे की Raj Thackeray आज नेमकं काय संबोधन करणार, कारण Raj Thackeray यांचा पाच जुलैला डोम थिएटरमध्ये जो विजय मेळावा दोन ठाकरे बंधूंचा पार पडला होता, या विजय मेळाव्यानंतर Raj Thackeray पहिल्यांदाच जाहीर अशी सभा घेत आहे. एकीकडे मराठीच्या मुद्द्यावरनं मीरा रोडमधलं वातावरण तापलं होतं, अनेक अमराठी व्यापाऱ्यांचा उद्दामपणा पुढे आला होता. काल विक्रोळीत देखील एका व्यापाऱ्याने मराठीबाबत आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. अशा सगळ्या उद्दामपणाच्या पार्श्वभूमीवर मराठी अमराठीचा वाद वाढलेला आहे. दुसरीकडे आज विधिमंडळ परिसरामध्ये झालेल्या मारहाणीवर देखील Raj Thackeray यांच्या माध्यमातून फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. आणि जे मनसेचे पदाधिकारी सांगतायत की Raj Thackeray यांचं आजचं जे भाषण असणार आहे ते मराठी अमराठीच्या मुद्द्यावरनं हे पुढची जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका असणार आहे ती स्पष्ट आजच्या भाषणातनं होणार आहे.
अगदी अगदी अगदी
यापूर्वी इगतपुरीला देखील Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला होता, त्या ठिकाणी काही गोष्टी घडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही परिस्थितीत त्रिभाषा सूत्र हे लागू करणार असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. तर ह्याच सगळ्या
त्यावरच आज नेमके काय Raj Thackeray भूमिका घेतात आणि थेट इशारा देतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. थोडंसं थांबवतो, लगेचच तुमच्याकडे परत येतोय अक्षय. दरम्यान या सगळ्या बातमीवर आपलं लक्ष असणार आहे, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेक.